भूमिका आहे पण निर्णय नाही. तर आता त्यांनी जे म्हटलं आहे तर ते संकेत मानावेत का की ते महाविकास आघाडीत येण्यास इच्छुक आहेत?
असं आहे की त्यांच्या पक्षाची भूमिका ते स्वतः मांडतील ना. त्यांच्या पक्षाची भूमिका मांडायला इथे मी अजिबात उभा नाही आहे. मी महाविकास आघाडीची भूमिका मांडेन, मी शिवसेनेची भूमिका मांडेन. ते शिवाजी पार्कला शिवतीर्थ या इमारतीत राहतात, बरं का, आणि त्यांच्या दोन्ही बाजूला घराला दरवाजे आहेत. कुठल्या तरी एका दरवाजावर उभे राहून तुम्ही त्यांना जरूर प्रश्न विचारा, ते उत्तर देतील.
राऊतसाहेब, पण तुम्ही म्हणालात की तुम्ही महाविकास आघाडीचे नेते आहात, महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणूनही तुम्हाला ओळखलं जातं, तर अशा वेळेस महाविकास आघाडी राज ठाकरेंना सोबत घेण्यास इच्छुक आहे का?
भारत ने
नाही नाही, पण याच्यावर चर्चाच झालेली नाही ना. काय कालचा विषय होता हा निवडणूक आयोगातल्या आमच्या निवडणुकीतल्या घोटाळ्यासंदर्भातल्या शिष्टमंडळाचा होता.
नाही नाही,
मला असं वाटतं आपण सध्या त्याच्यावरच चर्चा केली पाहिजे आणि भविष्यातल्या राजकारणावरती तुम्हाला लवकरच माहिती मिळेल.
केंद्रीय निवडणूक आयोगावर तुम्ही याआधी मोर्चा काढला होता, तुम्हाला सगळा म्हणजे राष्ट्रीय स्तरावर सगळा अनुभव आहे सगळं, पण असंच राज्य निवडणूक
हो, आम्ही काढला होता राहुल गांधींच्या.
राज्य निवडणूक आयोग आहे.
आयोगावर मोर्चा तुम्ही काढणार?
बघा, कालचं त्यांची जी भूमिका पाहिल्यावरती आम्हाला असं वाटलं की या निवडणूक आयोगाला धडा शिकवायला पाहिजे. काल आम्ही एकजूट दाखवली, काल आम्ही एकजूट नक्की दाखवली. आता ह्याच्यावरती आम्ही एकत्र बसून चर्चा करू. आणि तुम्हाला माहीत असेल की मिस्टर देवेंद्र फडणवीस, तुमचा देशाचा अभ्यास फार तोकडा आहे, कच्चा आहे, जरा दुरुस्त करून घ्या. ते जे म्हणाले ना की जो गोंधळ आहे आणि म्हणून शरद पवार निघून गेले, ह्याच विषयावरती आम्ही दिल्लीत मोर्चा काढला होता. हेच प्रश्न, मतदार याद्यातले घोटाळे, हां, EVMमधले घोटाळे, आणि त्या मोर्चामध्ये वय वर्ष 84 शरद पवार हे पहिल्यापासून शेवटपर्यंत उपस्थित होते याच मुद्द्यावरती. फडणवीस, जरा अभ्यास करा आणि बोला. आपल्या वकिलीची डिग्री आम्हाला तपासावी लागेल. नाही, आम्ही सगळे होतो याच विषयावरती केंद्रीय स्तरावरती. महाराष्ट्रात तोच प्रश्न आहे ना. आणि निवडणूक आयोगाकडे प्रश्न मांडताना आम्ही त्यावेळेला महाराष्ट्रातल्या मतदार यादीतल्या घोटाळ्यांचा प्रश्न मांडलाय, तेव्हा शरद पवार उपस्थित होते.
राऊत साहेब, एक मराठीत आणखी प्रश्न आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष आपली व्यूहरचना आखतायत, पण महायुतीतले मतभेद चव्हाट्यावर येताना दिसत आहेत. ठाण्यामध्ये भाजपची स्वबळाची चाचपणी सुरू झाली आहे, तर शिंदे शिवसेनेनं मुंबईत होर्डिंग लावले ज्यावर उल्लेख आहे की मुंबईचा महापौर शिवसेनेचाच.
मातोश्री बाहेरच लावले ते जो कलानगरचा.
लागू द्या ना, त्या पैसे खूप आहेत.